कळवण वादळी अवकाळीचा लग्न समारंभावर घाला, मंडपात पाणी, स्वयंपाक वाया, वऱ्हाडींची धावपळ. कळवण शहरासह तालुक्यात मंगळवारी वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने चौथ्या दिवशीही जोरदार हजेरी लावत मोठा दणका दिला. दुपारी बारा वाजेपासून काही ठिकाणी तर काही भागात अडीच नंतर वादळी वाऱ्यांसह झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याच दिवशी तालुक्यात मोठ्या प्रमाणावर लग्न समारंभ आयोजित करण्यात आले होते. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे विवाह समारंभात गोंधळ उडाला. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मंडप उडाले तर पावसाचे पाणी थेट मंडपात घुसल्यामुळे वऱ्हाडी मंडळींची एकच धावपळ उडाली. काही गावांमध्ये मंगल कार्यालयाची सुविधा नसल्यामुळे उघड्यावर मंडप टाकून स्वयंपाकाची व्यवस्था करण्यात आली होती. परंतु पावसामुळे अन्न भिजून वाया गेले आणि वऱ्हाड्यांना जेवणाविना परतावे लागले. या पावसात नवरीचे कन्यादान विधीही घराच्या आडोशाला उरकण्यात आले. उपस्थित वऱ्हाडी मंडळींनी पावसापासून बचाव करण्यासाठी मिळेल ती जागा शोधत कार्यक्रम उरकला. या अनपेक्षित वादळी पावसामुळे विवाह सोहळ्याचे स्वरूपच बदलून गेले. दरम्यान शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले. उभी पिके आणि काढणीला आलेल्या फळबागांना फटका बसला आहे. सलग होणाऱ्या या मान्सूनपूर्व पावसामुळे नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसातही अशा स्थितीची शक्यता वर्तवली आहे. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.